मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgada शर्यत आंग्रेवाडी मुळशी केसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानाचे जवळपास पन्नास गट मित्रांनो पार झाले आहे. येणाऱ्या सेमीफायनलच्या काटाकीर लढती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या सेमीफायनलच्या लढतीमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सेमीफायनल दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती तुम्हाला पिस्टन बावीस अकरा आणि सर्जा पंच्याऐंशी डबलची गाडी आहे मित्रांनो. सेमीफायनल दोन तास क्रमांक तीनवरती. सेमीफायनल तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी आहे मित्रांनो. सेमीफायनल तीन तास दोन बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. सेमीफायनल चारमध्ये तास क्रमांक तीनवरती हरण्या आणि भुंगाची गाडी आहे आणि सेमीफायनल चारमध्ये तास क्रमांक पाचवरती लक्ष्मणरावची गाडी आहे मित्रांनो. सेमीफायनल चारमध्ये दोघांमध्ये लढत पाहायला मिळेल, हरण्या भुंगा आणि लक्ष्मणराव. त्याचबरोबर मित्रांनो, सेमीफायनल पाचमध्ये तास क्रमांक एकवरती सुंदर बॉस घरचा साज आहे मित्रांनो. सेमीफायनल पाच तास क्रमांक एक. त्याचबरोबर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बावधनकरांचा लक्ष हा सेमीफायनल सातमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो पळताना दिसतील. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सेमी सात तास चार. आणि त्याचबरोबर मित्रांनो, टॉपची आणि हिंदकेसरी जोडीमध्ये लढत होणार म्हणजे ती भावाभावात लढत म्हणजेच मित्रांनो सेमीफायनल आठमध्ये तास क्रमांक एकवरती बकासूर आणि लखनची गाडी लागलेली आहे मित्रांनो. याच सेमीफायनल आठमध्ये तास क्रमांक पाचवरती बलमाची गाडी मित्रांनो लागलेली आहे. बकासूर आणि बलमा ही एक काटाकीर लढत तुम्हाला मित्रांनो या सेमीफायनलमध्ये आठमध्ये पाहायला मिळेल. या सर्व नंदींना मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे सेमीफायनलसाठी शुभेच्छा देऊया. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.